यानंतर पुराचीच बातमी आहे पुणे जिल्ह्यातून. पुरामुळे पुण्यातल्या खिलारेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पूर तर ओसरलाय, मात्र पुरामुळे मोठा गाळ हा वाहून आलाय. हा गाळ काढण्याचं आव्हान आता पुणेकरांसमोर आहे. आज घराघरात पुरामुळे वाहून आलेला गाळ काढण्याचं काम सध्या घरोघरी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
मग मी तेच सांगायचं होतं मला. बरं ठीक आहे, जाऊ दे.
खालच्या व्यक्तीला माहिती पडलं, शेजाऱ्याला. तेव्हा तो उठून सगळ्यांचे दरवाजे वाजवले. तेव्हा आम्ही बाहेर आलो, तेव्हा बघितलं तर पूर्ण पाणी भरत आला. सगळं सामान तसंच राहिलं. काही लोकांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, काही लोकांनी सामान भरलेलं महिन्याचा रेशनिंग, तोही सगळा गेला.
पहाटे पाच वाजता माणसं झोपलेली असताना त्यांना अचानक समजलं की पाणी आलं. अशी परिस्थिती होती की माणसं सामान आपलं जिथं व्यवस्थित ठेवून काही त्यांनी तर असंच ठेवून गेले. कुणाचे फ्रीज, टी व्ही सगळं उद्ध्वस्त, पूर्ण घरच उद्ध्वस्त झालेले आहे. शाळेतले वह्या पुस्तकं ते सुद्धा गेलेले आहे.
काल म्हणजे आम्ही इकडं पाणी कमरेच्या वरती आलं तेव्हा घरातून बाहेर पडलो.
हां.
त्याच्यानंतर मग किती पाणी आलं ते कळतच आहे.
मग मी तेच सांगायचं होतं. आणि सगळं साहित्य पण वाहतंय तुमचं.
साहित्य पण वाहून गेले.
बरं ठीक आहे, जाऊ.